कोल्हापुरातील अंबाबाई मंदिर हे वर्षाचे 365 दिवस भाविकांनी गजबजलेले असते. त्यामुळेच या मंदिर परिसरात बऱ्याच महिला व्यावसायिक नाश्त्याचे स्टॉल लावून आपला उदरनिर्वाह चालवत असतात. त्यापैकीच एक आहेत मंगल पाटील. गेली 17 वर्षे त्या साऊथ इंडियन पदार्थांचा स्टॉल लावतायत. याच स्टॉलमुळे त्यांची घरची परिस्थिती सुधारण्यास त्यांना खूप फायदा झाल्याचे त्या सांगतात. खरं तर मंगल पाटील या आपल्या पतीसह सुखी संसार करत होत्या. मात्र पतीच्या निधनानंतर त्या त्यांचा मुख्य आधार गमावून बसल्या. मात्र मुलाबाळांसाठी त्यांनी धीर सोडला नाही. त्यातूनच 2007 साली त्यांनी अंबाबाई मंदिर परिसरात आप्पे, इडली, डोसा, उत्तप्पा असे पदार्थ बनवून विकण्यास सुरुवात केली.
काय परिस्थिती नव्हती, त्यामुळं माझी मेस होती. मेस बघत बघत मी हे चालू केलं. मुली होत्या मदतीला, मुलींच्या मदतीनं माझं सगळं हे चालू केलं. त्यांना कॉर्पोरेशनला सर्व्हिसला होते, तिथंच गेल्यानंतर त्यांना अटॅक आला. त्यामुळं घरचं सगळं ही कोलमडल्यामुळं मी हा व्यवसाय चालू केला 2007 साली. त्यावेळी आम्ही इथंच राहायला होतो साकोलीत. आमची परिस्थिती नव्हती. त्यांचे वडील वारल्यामुळं काय झालं, सगळी जबाबदारी माझ्याकडं पडल्यामुळं मला काय नाही काय करायचं होतं. त्यामुळे मला सुचलं की आपण काहीतरी करू. त्यामुळे हा मी स्टॉल चालू केला. पहिला मी शिरा उपीट पोहे लावत होतो. त्यातून मला हे सुचलं की हे काहीतरी वेगळं करू. त्यामुळे मी हा स्टॉल चालू केला.
मंगल यांनी अंबाबाई मंदिर परिसरात पहिल्यांदाच आप्पे, इडली या अशा पदार्थांचा स्टॉल लावायला सुरुवात केली होती. त्यांच्या बरोबरीने कोणी विक्रेते नसल्यामुळे त्यांचा चांगला खप होत होता, असेही त्या सांगतात.
आप्पे चालू केले, त्यामुळे पहिला कुणाचा स्टॉल नसल्यामुळे मला रिस्पॉन्स चांगला मिळाला. त्यामुळे माझा व्यवसाय वाढत गेला. पहिला 5 रुपये प्लेट होती मी चालू केलं त्यावेळी. आता मग 30 रुपये प्लेट आहे. मला माझ्या महिन्याचा खर्च माझा भागतो यातून. ह्यातूनच थोडे थोडे सेविंग करून थोडे लोन केलं आणि कर्ज केलं, घर बांधलं.
दरम्यान या नाश्त्याच्या स्टॉलमुळे आम्हाला भरपूर काही मिळाल्याचे मत मंगल यांचा मुलगा निशांत पाटील याने व्यक्त केलंय.
पहिल्यापासून घरची परिस्थिती नसताना आईनं हा स्टॉल चालू केला होता. त्यानंतर गेले 7 वर्ष झाले मी येतो आहे, कारण की आई जरा ऑपरेशन वगैरे झालं आहे, मणक्यात झालं आहे, हृदयात झालं आहे, त्यामुळे काही ना काहीतरी करावं लागतं. त्यामुळे 2017 16-17पासून मी इथे येतो. थोडं लोन केलं, थोडेफार ह्यामधले थोडे पैसे शिल्लक होते, त्यामुळे ते शक्य झालं.
Local18साठी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.